नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, मी नदीवर आलोय आणि आज आपण मासे पकडणार आहे. माझा एक मित्र आहे विकास मंजुळकर म्हणून, तो माझ्यासाठी खास वाघोलीहून इकडं आलाय आणि मी त्याच्यासोबत मासे पकडायची, म्हणजे मला येत नाही पण त्याला जास्त पकडता येतात. तो कंटिन्यू मासे फिशिंग वगैरे पकडतो. तो लवकरच त्याचा चॅनल चालू करणार आहे, तर आपण त्याला चॅनल चालू करायला पण मदत करणार आहे. आणि आज पहिला त्याच्यासोबत एक व्हिडिओ करणार आहोत आपण. तर आपण पाहू कशा पद्धतीने मासे पकडायला लागतात, काय लागतं, परत त्यासाठी गांडूळ कसे पकडायचे काय. त्यांनी येताना आता थोड्या वेळात येईनच तो. तर येताना त्याने टीका वगैरे सांगितले, परत तसल्या गळ पकडाय गळ असतात, तंगूस असतं, टीका वगैरे असतो. तर हे सगळ्या गोष्टी आपण पाहू, A to Z पासून पाहू. तर हे पाहू शकता तुम्ही, ही बावडीची नदी आहे. मी बावडीमधूनच आलेलो आहे, म्हणजे वाघोलीतून आलोय, पण बावडीच्या नदीवर आपण मासे पकडणार आहे. तर चला नेक्स्ट पार्ट मध्ये विकासची भेट घेऊ आणि त्याच्या काही अनुभव असतील या नदीवरचे वगैरे ते पण पाहणार आहोत. तर चला पाहू. तर चला मित्रांनो, आपण चाललोय आता. त्या विकास आलेला आहे तिकडं, तर तो गांडूळ काढतोय, तर आपण तिकडे जाणार आहे. नदीचा व्ह्यू पहा तुम्ही आणि पावसाचं पण थोडंफार वातावरण झालेलं आहे. चला त्याच्याकडे जाऊ आपण. तो त्या तिथं खांदतोय बघा, आपण त्याच्याकडे चाललोय आता. पाण्याला प्रेशर पण लय आहे मित्रांनो. आता पुलाचं पण काम चालू आहे आणि जास्त वेगात आहे. तर तो गांडूळ काढतोय, आपण त्याच्याकडे जाऊ. थोडं अडचणीतून चाललोय आपण. इथे त्याने गांडूळ वगैरे या छड्या आहेत, याला गळ वगैरे आणि पिशवी आणली मासे पकडायला. ह्यो वाला काढ की. थांब ना. दाखव गांडूळ. हा. तर पाहू शकता, आम्ही नदीच्या कडेलाच आहे. इकडं नदी मोठ्या प्रमाणात मोठी वाहते. इकडं बघा पुढं. तर आता मासे पकडायची तयारी चालू आहे आमची. तो गांडूळ खांदतोय हे छड्या. सगळ्यात आधीची तयारी म्हणजे गांडूळ पकडणे. सगळ्यात जास्त मासे पकडायला जेवढी मेहनत नाही लागत, तेवढी गांडूळ पकडायला मेहनत लागते. मित्रांनो, भेटले मासे, जरा उशीर झालाय. एक पिशवी 5 किलोची एवढे मासे आहेत त्याच्यात. आता अंधारात दिसणार नाही आणि 7, 7:30 झालेत. तर तुम्हाला व्हिडिओत सगळी माहिती दाखवली. तर धन्यवाद.